उघड्या घरात चोरी करणाऱ्या आरोपींना अवघ्या 3 तासात बार्शी पोलिसांनी केले जेरबंद. 29 सप्टेंबर रोजी बार्शी शहर पोलिसांनी आपल्या तत्परतेने आणि तांत्रिक कौशल्याने पुन्हा एकदा गुन्हेगारांना धडा शिकवलाय. अवघ्या 3 तासात 3,35,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांच्या चोरी प्रकरणातील आरोपी नागेश राजू बगाडे याला चोरीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. 26 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी विलास दत्तात्रय सुरवासे हे भगवंत मंदिरात असताना त्यांच्या घरी अज्ञात चोरट्याने उघड्या दारातून प्रवेश करून घरातील तिजोरी फोडली व 3,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेनंतर फिर्यादीने तात्काळ बार्शी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीनंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला. तपासाची जबाबदारी साठे यांच्याकडे सोपवण्यात आली. गुन्हा नोंदवताच पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला कामाला लावले. शहरातील CCTV फुटेजचे तांत्रिक विश्लेषण करून आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे केवळ 3 तासात आरोपी नागेश राजू बगाडे याला रिंग रोड बार्शी येथून चोरीच्या संपूर्ण मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. सोलापूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.